नवीन बियर शॉपीला परवाना देण्याच्या कामासाठी 1 लाख रुपयांची लाच मागितल्याप्रकरणी फरार आरोपी उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक संजय पाटिल यांना अखेर लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं मंगळवारी 14 मे रोजी अटक केली. त्याला न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं 2 दिवसांचा PCR दिलाय. मिळालेल्या माहितीनुसार घुग्घुस येथील रहिवासी असलेल्या फिर्यादी यांना बियर शॉपीचा परवाना हवा होता. 7 मे रोजी दुय्यम निरीक्षक खारोडे यांनी परवाना देण्याच्या कामासाठी 1 लाख रुपयाची लाच मागितली व कार्यालयीन अधीक्षक अभय खटाड यांच्यामार्फत स्वीकारण्यात आली. एसीबीच्या तपासानंतर अधीक्षक पाटील यांनी लाच घेण्याचे मान्य केले. या प्रकरणी एसीबीनं खारोडे यांना खटाड यांना यापूर्वीच अटक केली होती, तर अधीक्षक पाटील फरार झाले होते. एसीबीच्या पथकानं अधिकाऱ्यांच्या घरातून लाखो रुपयांचा माल जप्त केला होता. दरम्यान फरार अधीक्षक संजय पाटील यांनी अटकपूर्ण जामिनासाठी जिल्हा न्यायालयात अर्ज केला होता. मात्र न्यायालयानं अटकपूर्व जामीन फेटाळला. आता हायकोर्टात अटकपूर्ण जामीन अर्ज केल्याची माहिती वकिलांच्या माध्यमातून मिळाली. दरम्यान मंगळवारी 14 मे रोजी फरार आरोपी संजय पाटील याला एसीबीनं अटक केली. त्याला न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं 2 दिवसाचे PCR दिलाय. या प्रकरणाचा पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. जिल्ह्यात कुठेही शासकीय अधिकारी, कर्मचारी आणि त्यांचे माध्यमातून लाचेची मागणी करत असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलंय. महान्यूज 7 करिता नारद प्रसाद ठाकूर, चंद्रपूर.
बॉस ने मीटिंग बुलाई.
बार बार उठो बैठो.
तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है. बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइनस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार. कॉल या विजिट करें www.pilesfistulacure.com.